अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन सेवेला, नवीन उपायाला आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच पिठोरी अमावस्या येत आहे, म्हणजेच पोळा आपल्या महाराष्ट्रातील हा सण आहे जो प्रत्येक शेतकरी हा सण म्हणजेच पिठोरी अमावस्या एकदम उत्साहाने आनंदाने साजरा करत असतो. बघा, ज्यावेळेस आपल्या शेतातील जी बैलजोडी असते तर ती वर्षभर कष्ट करत असते, पण या दिवशी मात्र त्यांना आराम दिला जातो, त्यांची पूजा केली जाते, ती म्हणजेच या पिठोरी अमावस्या दिवशी म्हणजेच पोळ्या दिवशी. तर या पोळ्या दिवशीच या बैलजोडीच्या पूजेबरोबरच आपल्याला आपल्या घरातील मुला आणि मुलींसाठी पण एक छान असा उपाय करायचा आहे. तो म्हणजे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 64 योगिनीची पूजा या दिवशी करायची आहे, अमावस्या दिवशी. तर ती पूजा कशामुळे करायची आहे, ते कोणत्या पद्धतीने करायची आहे, सर्व काही माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला जी काही छोटीशी माहिती आहे, उपाय आहे, जर तुमच्यासाठी हा खास असेल, तुम्हाला जर हा उपाय करायचा असेल आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग, हा उपाय कोणता आहे जो आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर बघा, आता शुक्रवारीही अमावस्या आहे आणि शनिवारीही अमावस्या आहे, तर मग हा उपाय कधी करायचा? बघा, तुम्हाला काय करायचं आहे, शुक्रवारी अमावस्याचा प्रारंभ होणार आहे सकाळी 11:55 शुक्रवारी अमावस्या सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी 11:35 समाप्ती होणार आहे. तर मग ज्यावेळेस उगवत्या सूर्याने ही उगवत्या सूर्याची जी अमावस्या असते पाहिलेली असते, तर तीच अमावस्या आपल्याकडे गृहीत धरली जाते. तर मग शनिवारची अमावस्या आपल्याकडे गृहीत धरली जाते किंवा कोणी शुक्रवारची, पण शुक्रवारी दिवसभराची अमावस्या आपल्याला मिळत सापडत असते. त्याच्यामुळे तुम्ही शुक्रवारी 12च्या नंतर हा उपाय कधीही करू शकतात किंवा अडचण असेल तर शनिवारी 12च्या आधी तुम्ही हा उपाय करू शकतात. तर बघा, 64 योगिनी म्हणजे बघा जे सर्व गुण संपन्न असतात. 64 योगिनीचा फोटो तुम्हाला तुम्ही गुगलला जर सर्च केला तर 64 योगिनीचा फोटो तुम्हाला मिळून जाईल. तर त्याची झेरॉक्स घेऊन तुम्ही त्याची पूजा करू शकतात किंवा कागदावर 64 योगिनी काढून त्याची पूजा तुम्ही करू शकतात. बघा, 64 योगिनी म्हणजे जे सर्व गुण संपन्न, प्रत्येक प्रत्येक कामामध्ये सर्व गुण संपन्न असणाऱ्या या 64 योगिनी. मग यांच्याप्रमाणेच आपल्या मुलांनाही मुलींनाही बघा, आपल्याला काय वाटतं, आपल्या मुलांना किंवा मुलीला प्रत्येक काम यावं, तिला अभ्यासात प्रगतीबरोबरच तिला घरातील सर्व कामे यावी, स्वयंपाक यावा, प्रत्येक स्पर्धेमध्ये ती प्रथम यावी. जे काही स्पर्धा आजकालच्या या युगात जे काही स्पर्धा चालू आहे तर त्या प्रत्येक स्पर्धेमध्ये ती प्रथम यावी, सर्व गुण संपन्न आपली मुलं असावी, प्रत्येक क्षेत्रामध्ये ते त्यांची प्रगती व्हावी, त्यांना यश मिळावं असं आपल्याला वाटत असतं. तर त्याच्यासाठी तुम्ही या 64 योगिनीची पूजा करून आपल्या मुलांचं या अमावस्या दिवशी औक्षण तुम्हाला करायचं आहे. बघा, गुगलला सर्च करून बघा, 64 योगिनीचा फोटो तुम्हाला मिळून जाईल किंवा कुठेतरी दुकानात म्हणा तुम्हाला मिळून जाईल. जर मिळालाच नाही तर तुम्ही झेरॉक्स गुगलवरचा झेरॉक्स काढूनसुद्धा, मोबाईलमधून झेरॉक्स काढूनसुद्धा त्याची पूजा करू शकता. पाटावर तुम्हाला तो 64 योगिनीचा फोटो किंवा कागद जो असतो झेरॉक्सचा तो ठेवायचा आहे. हळदी कुंकू तुम्हाला व्हायचा आहे आणि तेलाचा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. बघा, आपण देवाला तुपाचा दिवा वापरत असतो, पण ज्यावेळेस आपण औक्षण करत असतो मुलांचं किंवा घरातील व्यक्तींचं औक्षण करत असतो त्यावेळेस तेलाचा दिवाच आपण वापरत असतो. मग त्याच्यामुळे तुम्हाला तेलाचा दिवाच घ्यायचा आहे. तेलाचा दिवा घ्यायचा, हराळी आणि जे काही आगरडा हराळी जो असतो तर त्यासुद्धा तुम्हाला व्हायचा आहे. सर्वात आधी पाणी तुम्हाला थोडंसं फुलाने पाणी शिंपडून घ्या. हळदी कुंकू वाहा 64 योगिनीला. हळदी प्रत्येक योगिनीला हळदी कुंकू लावायचं आहे. आगरडा हराळी तुम्हाला व्हायची आहे. तुम्हाला जर प्रत्येक योगिनीला फूल वाहण्यासाठी मिळाली तर छान, नसेल मिळाली तर एकही फूल तुम्ही सर्वांसाठी ठेवू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला धूप, उदबत्ती, आरती सर्व प्रज्वलित करून ओवाळून घ्यायचं आहे आणि लगेच तेच ताट आपल्याला मुलाला पाट्यावर बसवायचं आहे. पूर्व पश्चिम अशा दिशेने तुम्ही बसून आपल्या मुलाला किंवा मुलीला लगेच तुम्हाला इकडे 64 योगिनीला ओवाळलं की लगेच इकडं आपल्या मुलांना मुलींना कुंकाचा नाम ओढा किंवा मुलगी असेल तर कुंकू लावा, डोक्यावर ओढणी घ्यायला लावा मुलीला, मुलगा असेल तर टोपी डोक्यावर ठेवायला लावा आणि त्याच ताटाने आपल्या मुलाचं औक्षण तुम्हाला करायचं आहे, ओवाळायचं आहे त्यांना. त्याच तेलाच्या दिव्यानेच तुम्हाला आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. आणि तुम्हाला एक प्रार्थना करायची आहे की 64 योगिनींना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की ज्याप्रमाणे तुम्ही सर्व गुण संपन्न आहात 64 योगिनी, त्याचप्रमाणे माझ्या मुलाला मुलीलाही सर्व गुण संपन्न व्हावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश यावं, त्यांच्या प्रत्येक कामामध्ये यश यावं, अभ्यासात त्यांची प्रगती व्हावी, अभ्यासात कलागुणांची त्यांची प्रगती व्हावी, याचा आशीर्वाद द्या आणि तुमचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी असू द्या असं म्हणून तुम्हाला ओवाळायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या मुलांचं किंवा मुलींचं औक्षण या दिवशी करायचं आहे. आता बघा, जर कुणाचं मासिक धर्म असेल, अडचणी असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीने आपल्या मुलाचं मुलीचं औक्षण केलं तरी चालतं, मुलाच्या आजीने केलं तरी चालतं, चुलतीनं केलं तरी चालतं किंवा मोठ्या बहिणीने केलं तरी चालतं, कोणीही केलं तरी पण चालतं किंवा वडिलांनी पण केलं तरी पण चालतं जर अडचण असेल. आणि जर समजा तुमच्या घरात जर सुतक असेल तर मग त्याला काहीही करू शकत नाही. विटाळ सुतक जर असेल तर ही सेवा तुम्ही करू शकत नाहीत अशा प्रकारे. आणि जर समजा तुम्हाला आता जर शुक्रवारी जर ही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही शनिवारी 12च्या आधी 7, 8, 9च्या दरम्यानच तुम्ही ही सेवा करून घ्यायची. म्हणजे अमावस्या संपण्याच्या आधी तुम्ही ही सेवा करून घ्यायची आहे, म्हणजे हा उपाय करून घ्यायचा आहे. मग तर बघा, नंतर ही सेवा झाल्यानंतर तुम्हाला तो जो 64 योगिनीचा फोटो आहे, जो कागद आहे, तर तो तुम्हाला वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचा आहे. किंवा वाहत्या पाण्यात नाही जरी केला तरी एखादं झाड असेल, झाडाच्या बुडाला बघा पाणी साचतं, तर तिथंसुद्धा तुम्ही तो ठेवला तरी चालतो, जेणेकरून तो पूर्ण कागद जो आहे तो विरघळून जातो. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही प्रवाहित करू शकतात. तर ही सेवा अमावस्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी करायची आहे, जेणेकरून आपला मुलगा मुलगी प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक कामामध्ये, अभ्यासात सर्व गुण संपन्न व्हावा या 64 योगिनीप्रमाणे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर तुम्ही आज जर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की ही सेवा अमावस्या दिवशी आवर्जून करून बघा. तुम्ही शुक्रवारी जर ही सेवा, हा उपाय जर तुम्ही केला तर अतिउत्तम असणार आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.